उसाच्या रसाची टेस्ट चांगली असते. त्यामध्ये अनेक गुणधर्म असतात. या नैसर्गिक एनर्जी ड्रिंकमध्ये carbohydrate, phosphorus, iron, potassium, calcium, minerals आणि अँटीऑक्सिडंट असतात. हा रस यकृत, किडनी, हाडांना आणि दातांचा मजबूत बनवण्यासाठी फायदेशीर असते असतो. उसाचा रस पिण्याचे फायदे पाहूया. उसाचा रस हा पित्तशामक असल्याने पित्ताचा त्रास असल्याने उसाचा रस नक्कीच प्यावा. ऊस लघवीचे प्रमाण वाढवणार आहे. उसाचा रस आणि उसाच्या सेवनाने लघवी साफ होण्यास मदत होत असते. तसेच मूतखडा, लघवीच्या वेळी होणारी जळजळ यावर सुद्धा आपण उसाचा रस पिल्याने फायदा होईल. कावीळवर उसाचा रस सारखा आणि ऊसासारखा उपाय नाही. कावीळ झालेल्या व्यक्तीने रोज जेवणापूर्वी दोन वेळा ऊस खावा. कावीळमध्ये फरक पडण्यास मदत होईल. उन्हाळ्यामध्ये शरीरात पाण्याचे प्रमाण कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे डिहायड्रेशनची भीती सतत असते. उसाचा रस इलेक्ट्रोलाइट आणि पाण्याची कमतरता पूर्ण होण्यास मदत होत असते. त्यामुळे उन्हाळ्यात उसाचा रस पिणे फायदेशीर असते. उसाच्या रसामध्ये ग्लुकोजची मात्रा भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे उसाचा रस पिल्याने शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होत असते. उसाच्या रसामध्ये अल्फा हायड्रोक्सी ॲसिड आणि ग्लायकोलिक ॲसिडनी भरपूर. ऊस स्किनसाठी अमृत समान आहे, त्यामुळे पिंपल दूर राहतात. त्याबरोबर चेहऱ्यावरचे डाग दूर होण्यास मदत होते होते. वय वाढणे थांब थांबवते आणि स्किनला हायड्रेट ठेवण्यास मदत मिळत असते. मिनरल्स, पोटॅशियम आणि नेचरमध्ये एल्कालाईन असल्यामुळे उसाच्या रसासारखा अँटीबॅक्टेरियल प्रभाव पडतो. त्यामुळे दातांचा इन्फेक्शनपासून बचाव आणि त्यांना निरोगी ठेवण्यास मदत होत असते. एका अभ्यासानुसार यात उपस्थित युनिक फक्त ही फ्री रेडिकल्सला स्वच्छ करतो. त्याबरोबर आयर्नचे उत्पादन कमी करण्यास सहाय्यक असतो. याशिवाय याचे लिपिड परऑक्सिडेशन थांबवण्यास सहाय्यक आहे. अँटीऑक्सिडंटने भरपूर उसाचा रस शरीरावर शक्तिशाली प्रभाव पडतो. एका अभ्यासानुसार यात असलेले फ्लेवोन कॅन्सर कोशिकांचा प्रसार आणि उत्पादनाला थांबवण्यासाठी प्रभावी असतो. आपणास कोणत्या समस्या उसाचा रस पिणे टाळले पाहिजे ते पाहूया.
उसाच्या रसामध्ये मोठ्या प्रमाणात कॅलरीज व कार्बोहायड्रेट असते. त्यामुळे तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर उसाचा रस सेवन करणे टाळा. उसाच्या रसामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे मधुमेह व्यक्तींनी उसाचा रस पिणे शक्यतो टाळावे. ज्या व्यक्तींचे ब्लड शुगर लेवल अचानकपणे वाढत असते अशा व्यक्तींनी उसाचा रस पिणे टाळावे. तसेच ज्या व्यक्तींना कफचा त्रास होत असतो अशा व्यक्तींनी उसाचा रस पिणे टाळावे. आपण दिवसातून तीन ते चार ग्लास उसाचा रस पिणे पसंत करत असाल, पण आपण शक्यतो दोन ग्लास जास्तीत जास्त रस प्यावा. ऊसा आपण उसाचा रस पिताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा की उसाच्या रसामध्ये इतर कोणतेही रस मिक्स करू नये. बरेच वेळी आपण वेगवेगळे पेय मिक्स करून पिण्याची सवय असते. त्याचबरोबर आपण उसाचा रस फ्रीजमध्ये ठेवू नये, तसेच फ्रीजमध्ये उसाचा रस पिऊ नये, कारण असे केल्याने आपल्या आरोग्यात हानिकारक होऊ शकते. उसाचा रस थक थंडावा देणारा असतो. यासोबत यामध्ये आढळणारे पॉलिफिनॉल तुम्हाला डोकेदुखीचा त्रास देऊ शकते. जर तुम्हाला आधीच कोणत्याही कारणामुळे तणाव किंवा निद्रानाशाची समस्या असेल तर उसाच्या रसाचे जास्त प्रमाणात सेवन करू नका, कारण यामध्ये आढळणारे पॉलिकोसॅनॉल तुमची झोप उडवू शकते. त्यामुळे तुम्हाला निद्रानाशाची समस्या होऊ शकते. उसाच्या रसात आढळणाऱ्या पॉलिफेनॉलची पचनसंस्थेवर वाईट परिणाम होतो. त्यामुळे पोटदुखी, जुलाब अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे जर तुम्ही पचन क्षमता थोडीशी कमकुवत असेल, आपण उसाचा रस जास्त प्रमाणात सेवन करू नये. तुमच्या शरीरात आधीच उ उच्च कोलेस्ट्रॉल असेल तर उसाच्या रसाचे सेवन करू नका, त्यामुळे वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू शकते. आपण उसाचा रस जास्त प्रमाणात पिल्याने शरीरावर वा वाहणारे रक्त खूप पातळ होते, कारण यात पॉलिफेनॉल असल्यामुळे ते रक्त पातळ करते. अशा परिस्थितीत आप चुकून किचनमध्ये काम करताना कापल्यास रक्ताची गाठोडी तयार होण्यास वेळ लागतो, अशी खूप रक्तस्राव होऊ शकतो. जे लोक रक्त पातळ करणारे औषध घेत असतात त्यांनी उसाचा रस पिऊ नये. उसाच्या रसामध्ये कॅलरीचे प्रमाण खूप जास्त असते. तुमचे वजन कमी होत असेल तर ते थोडे थोडेसेच प्या. एक एका ग्लास इतक्या रसामध्ये सुमारे अडीचशे कॅलरीज आणि शंभर ग्रॅम साखर असते. उसाचा रस पिणे टाळणे चांगले, त्यामुळे तुमचे व वजन नियंत्रणात राहते. ज्या व्यक्तींचे वजन जास्त आहे त्यांनी उसाचा रस पिणे शक्यतो टाळावे. उसामध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. जर तुम्ही जास्त प्रमाणात उसाचे सेवन केले तर हायपोग्लायसेमिया वाढू शकते. त्यामुळे मधुमेहासारखे गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत मधुमेह रुग्णांनी शक्यतो उसाचा रस पिणे टाळले पाहिजे. आपण शक्यतो उसाचा रस दोन ते तीन ग्लास दिवसातून प्यावे. जास्त प्रमाणात पिले तर शरीराला हानिकारक होऊ शकते. आणि आपले आरोग्य बिघडू शकत असते.